काँग्रेस आणि तुतारी समोर कितीही नाक रगडले तरी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद मिळणार नाही भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांचा घणाघात आणि कितीही समोर नाक रगडला तरी कितीही तुतारीच्या समोर नाक रगडला तरी उद्धव ठाकरेला या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही हे सरळ स्पष्ट झालेलं आहे महाविकास आघाडीत उबाटा सेना हा सावत्र भाऊ झाला आहे त्यामुळे उबाटाना घरकाना घाटका घाट अशी अवस्था झाली आहे दिल्लीत मुजरा करून सुद्धा मुख्यमंत्रीपदाची चॉकलेट उद्धव ठाकरे यांना कोणच देत नाही कितीही हाणा पण मला वाघ म्हणा अशी उद्धव ठाकरे यांची अवस्था झालेली आहे काँग्रेस आणि तुतारीसमोर कितीही नाक रगडले तरी उद्धव ठाकरेंना या जन्मात तरी मुख्यमंत्रीपद मिळणार नाही असा घणाघाती टोला भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्या आरोपांना उत्तर देताना केला कणकवलीत ओम गणे निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी संजय राऊत आणि उभाटा सेनेवर टीका केली ते म्हणाले काँग्रेस समोर किती छाती फुगवली तरी महाविकास आघाडीच्या बैठकीत काँग्रेस आणि तुतारीवाले उबाठाला चहा पण विचारत नाहीत बसायला खुर्ची सोडा स्टूलवर बसण्याची वेळ उबाठावर आलेली आहे त्यामुळे लायकी एवढे तोंड उघडल्यास काँग्रेस उभाटाला सीटचे काही तुकडे देतील कारण लोकसभा निवडणुकीत उभाटा स्ट्राईक रेट सर्वात खराब आहे त्यामुळे संजय राऊत यांनी लायकीत राहावे असाही सल्ला यावेळी आमदार नितेश राणे यांनी दिला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर टीका करताना गुजरातवर घसरणाऱ्या संजय राऊतला त्याचे मालक आणि मालकीन गुजरातला जातात गुजरातीच्या लग्नात हजेरी लावतात त्यांची ताटे उचलतात नाच्याप्रमाणे मालकाचा मुलगा नाचतो हे माहीत आहे मात्र संजय राऊतला सोबत नेत नाही त्याची ओळख करून देत नाही म्हणून संजय राऊत जळतो त्याला हे खटकते आणि त्यामुळे गुजरात्यांवर संजय राऊत टीका करत असल्याची ही मुश्किल टीका यावेळी आमदार नितेश राणे यांनी केली महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊ ह्याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले साव सक्का भाऊ लहान भाऊ उंच भाऊ हे सगळे गोष्टी अचानक त्याला आठवलेल्या आहेत पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाटा हे सावत्र भाऊची भूमिका आहे ना घरका ना घाटका अशी भूमिका आज उभाटा ह्या पक्षाची झालेली आहे दिल्लीभर भर मुजरा करून पण उद्धव ठाकरेला काही मुख्यमंत्री पदाचा चॉकलेट हातात कोण द्यायला तयार नाहीये किती हणा पण वाघ म्हणा ही अशी उद्धव ठाकरेची भूमिका हलत झालेली आहे आणि कितीही काँग्रेसच्या समोर नाक रगडला तरी कितीही तुतारीच्या समोर नाक रगडला तरी उद्धव ठाकरेला या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही हे सरळ स्पष्ट झालेलं आहे म्हणून कितीही काँग्रेसच्या समोर छाती फुगवायची छाती फुगवण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उभाट्यावाल्यांना काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले चा पण विचारत नाहीत खुर्ची सोडा स्टूल वर बसवण्याची वेळ आलेली आहे अशा पद्धतीची अवस्था ह्या उबाटा पक्षाची झालेली आहे म्हणून उघाट सकाळी उठून या संजय राजाराम राऊतने फुषारक्या मारू नये तुमच्या लाईची एवढं तोंड उघडलं तर तो काँग्रेस तुम्हाला काहीतरी तुकडे फेकेल नाहीतर सिंगल डिजिट आकडे अगर उद्या उभाटायला मिळाले कारण की आपण अगर लोकसभेमध्ये पाहिलं तर उभाटाचा स्ट्राईक रेट हा सर्वात खराब आहे एवढे जास्त सीट लढून पण त्यांचे स्ट्राईक रेट वाढू शकलं नाही तर ते कुठल्या तोंडाने एवढे विधानसभेचे सीट मागताय हे या वेळेच्या जत्राच्याच लोकांना कळेल आणि मोदी साहेब आज उद्घाटनाला आले महाराष्ट्रात तर मोदीजींना काय कळत मोदीजी आल्यावर उद्योग गुजरातला जातात पहिले तू तु तुझ्या मालिकेन आणि मालकाला सांग दिवस रात्र जे गुजरात्यांच्या लग्नामध्ये हजरी लावत बसतात ताट उचलत बसतात नाचत बसतात नाच्यासारखे तेव्हा तुमच्या तुझ्या मालकाला मालकीनीला गुजराती फार आवडतात आणि मग तू दिवसभर उठून गुजरातीचा समाजाचा अपमान का करतो तुला आहे का की तुझी मालकीन आणि तुझा मालक हे तुला गुजरात्यांच्या घरी घेऊन जात नाही त्यांच्या इथे ते समोर बसून हे तुला आहे का मग यात तुला तुझ्या मालकीन आणि मालकाची भूमिका गुजरातीवर प्रेम आवडत नाही आणि म्हणूनच तू आता त्यांच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरु केवळ के सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी असते कारण ती विरोधकांची मत पडते असं संजय राऊतचं म्हणणं म्हणजे बच्चू कडू असतील छत्रपती संभाजी राजे असतील हे जे तिसरी आघाडी करणारे हे जे पक्ष आहेत ते काय लहान मुलं नाही आहेत त्यांच्या मागे पण जनाधार आहे त्यांच्या मानणारा एक वर्ग आहे म्हणजे त्यांना कमी लेखून तू स्वतःची कॉलर टाईप करण्याचा प्रयत्न करतोय का प्रत्येक आपल्या आपल्या ताकदी अनुसार राज्य निर्णय घेतो तुझ्यासारखा का काँग्रेसच्या मागे नाग रगडत जाण्याची भूमिका त्यांची नाहीये जम्मू काश्मीरला मोदींनी पूर्ण राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आहे मग आमचा जो भाग गुजरातला आहे तोही परत द्या असं संजय राऊत म्हणून रा गुजरातच्या बोलण्या अगोदर पहिला आपल्या मालकींची परवानगी घे त्यांना विचार की गुजराती बद्दल मी बोलू का नाहीतर असलेली सामना असलेल्या सामनाचा पगार पण तुझा बंद व्हायचा हो तुझी मालकीन आणि तुझा मालक आज दिवस रात्र गुजरातींच्या शाळा लग्नामध्ये तिथे पडलेले असतात म्हणून पहिली त्यांची परवानगी घेतली आहे का गुजराती समाजाबद्दल बोलण्याची आणि मग खोबार उघड सर भाजपा दंगे दंगे का काम कर रहा है। ऐसा संजय राऊत बोल अभी हे मालूमात इन्फॉर्मेशन संजय राजाराम राऊत के पास कैसे आहे वो उन्होंने पुलिस के पास खबर देनी चाहिए वो एक सांसद है देश में कोई अगर दंगे भड़काने का काम कर रहा होगा और उसकी इंफॉर्मेशन अगर किसी सांसद के पास होगी तो उसकी जिम्मेदारी है आई और पुलिस के डिपार्टमेंट के पास वो इंफॉर्मेशन देने की तो ऐसी कोई इंफॉर्मेशन रहेगी तो उनको देना चाहिए और वो दंगा भड़काने का मतलब क्या हम अगर हिंदुओं की बाजू ले रहे हैं हिंदुओं के हित में बात कर रहे हैं तो कोई दंगा भड़काने की काम नहीं है जिस तरीके से हमारे गणेश चतुर्थी के के हर जगह दंगे भड़के पथराव हुआ तो हिंदुओं हिंदुओं का हित के बारे में बोलना मतलब दंगा भड़काने का काम नहीं होता मोदी आते हैं जाते हैं लेकिन पता नहीं चलता है कैसा उद्घाटन करते हो तो इतना अगर तुमको खुजली होएगा तो जाके उधर खड़े रहो हमको रिबन पकड़ने वाला कोई तो आदमी उधर चाहिए तो मोदी जी को देश के जनता ने तीसरी बार चुनके दिया है मोदी जी का अनुभव ये तेरे और तेरे उद्धव जी के मिला के भी बहुत ज्यादा है तो इसलिए मोदी जी के ऊपर बोलने की हैसियत और अवकात ये संजय राजाराम राउत की नहीं है वो ऐसे भी बोल रहे हैं मुख्यमंत्री बदलापुर मामले में आपटे और कोतवाल को बचाने का काम कर रहे इस तरीके से दिशा शैले में सुशर शिक के मैटर में तेरा उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे को बचाने की कोशिश करें उस तरीके बचाने की कोशिश कर रहे हैं क्या उस तो सवाल का जवाब संजय राउत ने देना कि नंबर वन निर्धन न्यूज़ कणकवली